चला रोल.
अ, ताई, तुम्ही जे अ, या ग्रामस्थांशी चर्चा केली आज, अ, जे म, ग्रामस्थांचं म्हणणं होतं, तुमच्यावरही आरोप केलाय ग्रामस्थांनी, अ, तुमच्या इथे जमिनी आहेत उदाच्या वाडीत वगैरे, आणि त्यालाही तुम्ही उत्तर दिलं. आता नेमकं या अ, आंदोलनाची दिशा
नाही नाही, माझ्यावर झालेल्या आरोपाची कोणी इन्क्वायरी करावी, I have no problem, कारण का त्याच्यात तथ्यच नाही आहे.
आता काय दिशा असेल पुढची?
की गॉसिप कोणीतरी मुद्दामून वाह्यातपणा करून माझ्या विरोधात करतंय, त्याची इन्क्वायरी करावी, कारण का सगळे पेपर्स आज डॉक्युमेंटेड आहेत, ऑनलाईन आहेत. जे आरोप ज्या व्यक्त कुठे गेल्यानंतर दिसलाच नाही आरोप करणारा, तो भाग वेगळा, पण त्याची माझ्यावर जो आरोप झाला तो काय कोणी उद्या जर तलाठीच्या ऑफिसमध्ये गेलं तर तो इझिली कळू शकेल. मला त्याची काय फार चिंता वाटत नाही, कारण का मला तसले प्रॉब्लेम्स नाही आहेत. एक दुसरा मुद्दा की उद्या एस पीच्या बरोबर मीटिंग ठेवली आहे, तुम्ही सविस्तर सगळी मीटिंग पाहिलेली आहे, उद्या बघूया एकच्या मीटिंगमध्ये काय होतं.
अ, जागा बदलणं तुम्हाला वाटतं का तांत्रिकदृष्ट्या आता ते पॉसिबल आहे? जी कमिटी दिल्लीची आलेली होती, ज्यांनी ही साईट फायनल केली, ही सगळी प्रक्रिया जी आहे म्हणजे पाच वर्ष पाच वर्षापूर्वी अ, जे थांबलं होतं ते पाच वर्षानंतर पुन्हा त्याच अ, ठिकाणी येऊन अ, हा प्रकल्प अडकला.
खरं तर मला मी मगाशी माझ्या भाषणात सांगितलं, मी स्थानिक आमदार विजयबापू शिवतारे, आधीचे सगळे आमदार, त्याचबरोबर म्हणजे संजय जगताप असतील किंवा अशोक टेकावडे असतील, दुर्गाडे सर असतील, जे जे इथे ज्यांनी नेतृत्व इलेक्शन लढली आहे अशा सगळ्या लोकांना मी उद्या कॉन्टॅक्ट करणार आहे, कारण माझी इच्छा आहे की याच्यात राजकारण कुठलंही येऊ नये. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचीही मी वेळ यांचं डेलिगेशन पुढच्या आठवड्यात घेऊन जाणार आहे, कारण का माझा प्रयत्न राहील की शांततेच्या मार्गाने एका विश्वासाच्या नात्याने आपण सगळ्यांनी मिळून हा प्रश्न सोडवा, याच्यासाठी मी कटिबद्ध आहे.
तांत्रिकदृष्ट्या अ, हे कितपत शक्य वाटतं तुम्हाला? म्हणजे सर्वे झालेला, साईटचं आयडेंटिफिकेशन झालेलं.
मला मी तुम्हाला खरं सांगू, यातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत, पण मला त्याच्यात समज गैरसमज वाढवायचे नाही आहेत आता. त्याच्यामुळे मी जितकं आमच्यापैकी ज्याला त्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्या जितकं कमी बोलेल, समंजसपणा जबाबदारीने आम्ही जितकं लोकांना कॉन्फिडन्समध्ये देऊन सरकारची अतिशय विनम्रपणे मार्ग काढण्याला सहकार्याची भूमिका घेऊ, तितक्या लवकर हा प्रश्न सुटेल.
विजय शिवतारे असं म्हणतात की इथल्या सर्व प्रकरणामध्ये दलाल घुसवलेले आहेत, तुमची प्रतिक्रिया?
मला याची माहिती नाही, मी उद्या जरूर विचारेन त्यांना, उद्या जरूर, कारण का मी सगळ्यांनाच फोन करणार आहे उद्या सकाळी. आत्ताच केले असते पण दहा वाजले, मी उद्या जरूर सगळ्यांना विचारेन.